नमस्कार मित्रांनो, पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणात सहभाग का घ्यावा याविषयी आज आपण बोलणार आहोत. शाळा शिकवतं ज्ञान, पण घर शिकवतं जगणं. आज मुलं मन लावून फारसा अभ्यास करत नाही, फोकस नाही, शिस्त नाही. पण त्यात त्यांच्या चुकीपेक्षा पालकांचाही सहभाग कमी पडतोय हे आपण मान्य करायला हवं. शाळा एकट्याची जबाबदारी नाही. शिक्षण म्हणजे फक्त शाळेची जबाबदारी नाही, ती आईवडिलांचीही तितकीच आहे. मुलं फक्त शिक्षकांच्या मार्गदर्शनावर अवलंबून राहायला नको, त्यांना मिळायला हवा घरातला आधार. पालक नुसती अपेक्षा करतात, मुलगा हुशार झाला पाहिजे, त्याला चांगला अभ्यास आला पाहिजे, तो चांगल्या मार्कांनी पास झाला पाहिजे, तो टॉपर झाला पाहिजे. पण मुलांच्या अभ्यासात तुम्ही रोज 15 मिनिटं तरी देतात का? जेव्हा पालक अभ्यासात रस घेतात, मुलं आपोआप गंभीर होतात. जेव्हा आई बाबा होमवर्क केला का हे तपासतात, मुलं जबाबदार बनतात. जेव्हा शाळा मीटिंगला पालक जातात ना, मुलांना वाटतं आई बाबा माझ्या पाठीशी आहेत. वय लहान असो की मोठं, आईबाबांचं लक्ष असायला हवं मुलांवर दररोज. जेव्हा पालक सहभाग घेत नाही तेव्हा काय होतं? मुलं TV आणि मोबाईलमध्ये अडकतात, भटकायला लागतात, चुकीच्या संगतीमध्ये जातात. तेव्हा त्यांच्या चुका दाखवण्याआधी आपण आपल्या मुलांकडे केलेलं दुर्लक्ष ओळखा. सहभाग म्हणजे नेमका काय? तर त्यांना दररोज विचारून बघा, काय शिकलास आज? एकदा त्यांचं कौतुक करून बघा, वाह सुंदर लिहिलं आहे बरं का. त्यांच्यासोबत बसून बघा, चल एकत्र थोडं पुस्तक वाचूया. बस एवढाच सहभाग पुरेसा असतो सुरुवातीला. पालकांनी मुलांच्या अभ्यासात वेळ दिला तर तो मुलगा नक्कीच यशस्वी होतो. पालकांनी जर सहभागी व्हायचं ठरवलं तर शिक्षक, शाळा आणि समाज असे सगळेजण मिळून एक आदर्श विद्यार्थी घडवू शकतात. पण विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपल्याकडे TVवर सिरियल बघायला वेळ आहे, मोबाईलवर रील्स पाहायला वेळ आहे, पण मुलांच्या वह्या चाळायला वेळ नाही. त्यांच्या मार्कशीटविषयी आपण आवर्जून बोलतो, पण कधी त्यांच्या मनाशी बोललात का? म्हणून सांगतो, आजपासून ठरवा, मुलगा अभ्यास करेल तेव्हा त्याच्याजवळ काहीतरी करत बसा. याचा अर्थ असा नाही की आपण मोबाईल धरून बसायचं, बिलकुल नाही. मुलांनासुद्धा मोबाईल हातात धरावा असा वाटतो जेव्हा आपल्याकडे त्यांना मोबाईल दिसतो. म्हणून तुम्हीसुद्धा एखादं पुस्तक, मासिक किंवा वर्तमानपत्र धरून त्यांच्याजवळ वाचत बसा. कारण आईबाबासोबत असले की मुलांनाही अभ्यास करायचा हुरूप येतो. मग बघा मुलं अभ्यासात हुशार होतात की नाही.
म्हणून आवर्जून सांगतो, पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणात सहभाग घ्यावा, कारण ती फक्त शिक्षकांची आणि शाळेची जबाबदारी नाही, ती पालक म्हणून आपली सर्वाधिक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. मनपूर्वक धन्यवाद.